कोथरमध्ये इंद्रधनु सोसायटी म्हणून आहे तिथे केदार सोमण नावाची व्यक्ती राहते त्याने राजसाहेबांविषयी अतिशय अश्लील पद्धतीने ट्विट केलेलं आहे आणि फेसबुकला पोस्ट टाकलेली आहे आणि त्याच्यासाठी म्हणून त्याला मारायला म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत पण आता पोलीस आलेले आहेत पोलीस त्याला ताब्यात घेत आहेत आमची मागणी आहे कारण का त्या पोस्टमध्ये जर तुम्ही नीट बघितलं तर त्यांनी दोघांची नावं घेतली आहेत राजसाहेबांविषयी बोललेलाच आहे पण उद्धवजींबद्दल पण त्याने वक्तव्य केलेलं आहे याचा अर्थ कोणीतरी राजकीय हेतूने त्याला प्रेरित केलेलं आहे कारण आताची एकंदरीत जी काय परिस्थिती चालली आहे ती परिस्थिती बघता ही दोन नावं घेणं म्हणजे याचा अर्थ कुठल्या तरी पक्षातल्या कुठल्या तरी माणसाने त्याला ह्याच्यासाठी तयार केलेलं आहे कारण त्यांनी पोस्टमध्ये असं भाचवलं की मी ठाण्यावर राहतो आम्ही त्याचा पत्ता शोधला पत्ता शोधल्यावरती आम्हाला कळलं तो इथे राहतो आणि म्हणून आम्ही सगळे इथे आलेलो आणि आता पोलीस आले त्याला ताब्यात घेत आहेत पण त्याला वाजवला दरवाजा उघडल्यावरती आहे परंतु कळल्यावरती तो बाहेर आतमध्ये पळाला आम्ही बराच प्रयत्न केला त्याला बाहेर काढण्याचा पण तो बाहेर आलेला नाहीये आणि पोलीस आले जाता आता बघू काय होते सोमण यांच्या घरी मनसे कार्यकर्ते पोहोचल्यानंतर त्यांनी दरवाजा उघडला नाही मात्र मनसैनिकांनी घराबाहेरच राडा घातला यानंतर पोलिसांना याची माहिती मिळाली आणि कोथरूड इथल्या आंदोलन स्थळी दाखल झाले पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे संभाव्य राडा टळला मात्र केदार सोमन याला पोलिसांनी ताब्यात घेतलं त्यावेळी सोमणला घेऊन जात असताना मनसैनिकांनी पोलिसांच्या गाडीवर चालून जात मोठा गोंधळ घातला